एक लाटणे करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही दोन मासे खाताना काटा घश्यात अडकल्यास एक दोन केळी खावी तीन काजू व इतर ड्रायफ्रूट मध्ये किड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लमो टाका चार कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालविण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात पाच स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा स्वच्छ होतील सहा बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका सात पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालवून घ्या बरे वाटेल आठ घरातील कोणताही पंखा एकझॉट फॅन सुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेल मध्ये कापडाची चिंदी बुडवून त्याने फॅन घासून पुसा नऊ भाज्या फ्रीज ठेवताना एक कोरडा स्पंजाचा तुकडा त्याबरोबर ठेवा दोन तीन दिवसानंतर स्पंजाचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा दहा कपड्यावरील तेलाचे डाग घालविण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल छोळा आणि नंतर ते कपडे धवा अकरा डोसा बनविताना डोशाचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा बारा हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट होऊ नये म्हणून त्यात कॅस्टरचे ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या तेरा पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच ठेवू नये एकाच्या दोन वाट्या करून उडीत डाळीत ठेवाव्यात म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात चौदा तोंडात फोड झाल्यास एक हाताचे बोट दुधावरील साईत बुडवा आणि त्या जागी लावा आराम होईल पंधरा लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा वर्षभर लाल रंग राहतो वर्षभराचे तिखट मसाला हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा सोळा पुरण शिजवताना डाळी बरोबर एक तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते सतरा पुरणाची गुळाची सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा पोळ्या हलक्या होतात अठरा, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा नंतर शिरा करावा जास्त चवदार होतो एकोणीस पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तुरडाळ टाकली की, पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो वीस मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्या बरोबर लाडू करावेत